तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपला हा जे सौर पंप आहे त्याला आपण मोबाईलवरून कसा ऑपरेट करू शकतो, म्हणजेच आपला हा सौर पंप मोबाईलवरून कसा चालू बंद करायचा ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही बघू शकता ते आपलं कंट्रोलर आहे, याला आपण मोबाईलवरून चालू बंद करून दाखवणार आहे. आतापर्यंत यूट्यूबवर अशी एकही व्हिडिओ नाही जे आपल्याला मोबाईलवर आपला पंप कसा चालू बंद होतो अशी माहिती दिली नाही. आपण हा व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करणार आहे. या या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी भावांनो, तुम्ही बघू शकतात आपलं हे जे कंट्रोलर आहे ते मिक्विन कंपनीचं कंट्रोलर आहे भावांनो. याला आपण आता मोबाईलवर कसं चालू बंद करायचं आहे संपूर्ण माहिती देणार आहे. तर तुम्ही बघू शकता तिकडे आपली जी मोटर आहे ती सध्या बंद आहे भावांनो. आता आपण याला मोबाईलवर चालू करणार आहे. तर आपलं कंट्रोलर इकडे तुम्ही बघू शकतात, आपण आता इकडे आलेलो आहे भावांनो. तर आता आपण मोबाईलवरून आता मोटर चालू करून दाखवणार आहे तुम्हाला. तर इकडे तुम्ही तिकडे तुम्ही बघू शकता आपलं कंट्रोलर तिकडे भावांनो. तर चला आपण आता मो मोटर चालू करूया. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे भावांनो, एक ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करणं आहे. तर ते ॲप्लिकेशन लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आपल्याला ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे भावांनो. आणि ॲप्लिकेशन ओपन झाल्याच्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. तर इथं आपल्याला पिन नंबर टाकून घ्यायचा आपला आणि लॉग इन करून घ्यायचं आहे भावांनो. लॉग इन झाल्याच्यानंतर आपल्याला तुम्ही बघू शकतात हे जे बटन आहे आपलं ते आपली मोटर जी आहे ती चालू होईल. आपण तुम्हाला चालू करून दाखवतो भावांनो. तर आपण इथे बटन दाबूया. तर हे बा आपल्यासमोर असं मॅसेज येईल, आपली मोटर चालू करण्यासाठी आपल्याला इथे स्टार्टचं बटन दाबायचं आहे. तर आता आपली जी वर्क सक्सेसफुल झालेलं आहे. आता आपली जी मोटर आहे ती चालू झालेली आहे भावांनो. तिकडे तुम्ही बघू शकतात आपली जी मोटर आहे ती चालू झाली आहे. आपण ही जी मोटर तर भावांनो तुम्ही बघू शकतात आपली जी मोटर आहे ती चालू झालेली आहे. आपण मो मोबाईलवर मोटर चालू केलेली आहे. तुम्ही बघू शकतात पाणी किती खतरनाक मध्ये आपला जो पंप आहे ते पाणी मारित आहे भावांनो. आपण हे जे आहे ते मोबाईलवर मोटर चालू केलेली आहे, बघू शकतात तुम्ही. आपली सौर कृषी पंपची योजनेची मोटर आहे ते आपण मोबाईलवर चालू केले.
बंद कसे करू शकतो?
तर आता आपण मोबाईलवर कशी बंद करू शकतात, तर आपल्याला काय करायचं आहे भावांनो, परत एकदा आपल्याला बटनाला दाबायचं आहे. तर आपल्यासमोर असा पेज ओपन होईल, तर आपल्याला इथे स्टॉपचं बटन आहे तिथे आपल्याला दाबायचं आहे. तर सक्सेसफुल झालेलं आहे भावांनो आपलं, तुम्ही बघू शकतात. आता आपली जी मोटर आहे ती बंद झालेली आहे भावांनो. तर तुम्ही बघू शकता तिकडे आपली जी मोटर आहे ती मोबाईलवर आपण चालू बंद करून दाखवली आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलेलं आहे मोटर आपली मोबाईलवर बंद झालेली आहे. आणि हा मित्रांनो तुम्हाला शक्ती पंप असो, सेरा असो, राईट वॉटर असो, कोणताही पंप आपल्याकडे असला आपल्याला कमेंट करून सांगा, आपण त्याच्याविषयी पण व्हिडिओ बनवणार आहे. आपल्याकडे कोणताही पंप असला आपल्याला कमेंट करा, आपण त्या कमेंटचे उत्तर देऊ आणि त्या कमेंटवर आपण व्हिडिओ बनवूया भावांनो. तर चला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये.
नवीन.